सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष.
चैत्र महिन्याची सुरुवात म्हणजे आपल्या नवीन वर्षाची सुरुवात आणि त्यात म्हणजे गुढीपाडवा. ऐकल्यानंतरच किती छान वाटतं ना. आणि याची तयारी तर आपण खरंच खूप दिवसांपासून करतो. घरातला प्रत्येक व्यक्ती अगदी लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत छान सगळ्या तयारीला लागतो. छान सजावट करतो घरामध्ये, गुढी उभारण्याची तयारी असते. आपण स्वतःही स्वतःला छान आवरून घेतो आणि मस्त सणवार म्हटलं तर एक वेगळाच उत्साह असतो. किचनमध्ये वेगवेगळ्या रेसिपीज बनतात, नैवेद्य दाखवला जातो आणि सगळं कसं छान उत्साहाने पार पाडतो. आणि हीच तर मजा असते आपल्या मराठी सणांची, नाही का? आणि मी खरं सांगायला गेलं तर यावर्षीचा खरंच गुढीपाडवा माझ्यासाठी तरी खूप स्पेशल होता, कारण माझ्या नवीन घरातला हा पहिला गुढीपाडवा होता. त्यामुळे नेहमीचप्रमाणे, अगदी नेहमीप्रमाणे छान उत्साहाने सुरुवात झालेली आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर जसं तुम्ही पाहिलं की सकाळची सुरुवात खूप छान झालेली आहे. सकाळी मस्त दारांवरती छान तोरण वगैरे लावून घेतले. त्यानंतर बाहेरच्या दरवाजांवरती, आतल्या दरवाजावरती मस्त कुंकवाने छान स्वस्तिक काढून घेतलेले. छान एक दिवस आधीसुद्धा सगळं स्वच्छ केलेलंच होतं. आज फक्त कुंकवाने स्वस्तिक वगैरे काढलं आणि त्यानंतर मग लगेच देवपूजा करायला सुरुवात केली. आणि आज नवमी म्हणजे नवरात्रसुद्धा सुरू होत आहे, तर तीसुद्धा puja ही स्पेशल होती. देवपूजा झाल्यानंतर उमरठ्यावरती हळदीचं आणि चंदनाचं लेपन तुम्हाला तर माहीतच आहे. उमरठ्याची puja मी नेहमी करते आणि आठवड्यातून एकदा दोनदा जसं जमेल तसं हळदीचं लेपन. आणि सणवार म्हटलं तर हे अजिबात मी चुकवत नाही. तर छान असं मस्त हळदीचं लेपन केलं. आणि आज ना एक नवीन दाखवते मी तुम्हाला. गावाला गेले होते तर हे बघा, ही जी रांगोळीचा साचा आहे ना तो मी घेऊन आलेली होती गावावरून. माझ्या आईने तिच्यासाठी आणलेला होता, पण मी बघितला तर मला खूप आवडला. तर मग आई म्हणाली की तू घेऊन जा, कारण गावाकडे अशा वस्तू ना खूप मिळतात, इथे त्यातल्या त्यात असं काहीच मिळत नाही. खूप दिवसांपासून ना मी रांगोळीचे साचे मला पाहिजे तसे शोधते, पण ते खरंच मला मिळत नाही आहे. गावाला गेल्यानंतरही मला यावेळेलाही ते काही मिळाले नाही. आणि मग असा रेडीमेड साचा मला मिळाला, जो की आईकडून मी आणलेला आहे. तर त्यावरती छान असे शुभचिन्ह होते, तर म्हटलं चला ठीक आहे, हेच मी घेऊन जाते म्हणून. तर छान पिवळ्या रांगोळीवरती अशा लाल रांगोळीने मस्त ते साच्यांनी मस्त रांगोळी काढलेली आहे आणि इतकं छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं छान. आणि तुम्हाला ज्या कोणी माझ्या मैत्रिणी आहेत ज्या पहिल्यांदाच बघत आहात तर त्यांना मी सांगेल की मी नेहमीच माझी अशी देवपूजा झाल्यानंतर किंवा देवपूजेच्या आधी उमरठ्याची puja ही माझी नेहमीच असते. आणि खरं म्हटलं किती काही केलं ना तरी गडबड इतकी होते ना, आज मला एवढं करता करता घरातलं आवरता आवरता खूप काही वेळ लागला आणि त्यामुळे मी स्पेशल अशी रांगोळी खरंच नाही काढली. म्हटलं ठीक आहे, उमरठ्याच्या वरती छोटीशी रांगोळी काढली तेवढीच पुरी आहे, म्हणून मग मी वेगळी अशी रांगोळी काही आज काढलेलीच नाही. तर बघा उमरठ्याची puja झाली आणि खरंच खूप छान प्रसन्न वाटतंय उमरठा असा सुंदर सजलेला, रांगोळी काढलेली, छान फुलांनी सजावट केलेली, खरंच खूप छान वाटतं. एक प्रसन्नता वाटते आणि एक पॉझिटिव्हिटी वाटते. आणि नवीन वर्ष म्हटलं तर घरामध्ये पॉझिटिव्हिटी हे असायलाच पाहिजे आणि त्यासाठी अशा गोष्टी करणं खरंच मस्ट आहे, मला तरी असं वाटतं. प्रत्येकाची एक आवड असते, माझी आवड आहे या छोट्या छोट्या गोष्टी करून ना मला खूप आनंद मिळतो, एक छान पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये सुद्धा आणि मनाला सुद्धा. आता इथे तयारी गुढी उभारण्याची, मस्त छान मी अशी रेडी झालेली आहे. ही जी साडी तुम्हाला दिसतीये ही माझी साडी माझ्या सगळ्या मैत्रिणींना खूप आवडली. तर ही साडी माझी नाही आहे, ही साडी माझ्या आईची मी आणलेली आहे. गावाला गेले होते तर मला खूप आवडली. हा कलर ना डार्क कॉफी कलर आहे आणि खूप रेअर असतो, म्हणजे इतर सगळे कलर आपल्याला मिळूनच जातात, पण मला ती पाहिल्याबरोबर इतकी आवडली तर आईला म्हटलं मी तुझी साडी घेऊन जाते, मला गुढीपाडव्याच्या दिवशी हीच नेसायची आहे. सो मी घेऊन गेली. आणि असं म्हटल्यानंतर आई काय म्हणणार, आणि मी बऱ्याच वेळा माझ्या आईच्या सगळ्या नवीन साड्या नेसून घेते आणि मग तिला परत देते बरं का. आईचं आणि मुलीचं नातं असतंच असं, हक्काने आपल्याला जे पाहिजे ते मागता येतं. सो चला आता बोलता बोलता गुढीची सगळी तयारी झाली. मध्येच सोहमने सुद्धा मला थोडी मदत केली. त्यानंतर मग आज विचार केला की बाल्कनीमध्येच मी छान गुढी उभारणार आहे. खरं तर महेश मला म्हणत होते की दरवाजाच्या बाहेर कर म्हणून, कारण आता इथे छान स्पेस आहे बाहेर. पण झालं काय ना, नेहमीचाच प्रॉब्लेम, बाहेर क्लिनिंगवाले अजूनही आलेले नव्हते आणि नेमकं म्हटलं पूजेला बसायचं, puja म्हणजे तयारी करायची आणि त्याच वेळेला ते येतील. मग ते ना बऱ्याच वेळेला झाडू पोछा पण उशिरा करतात, मग ते सगळी घाण राहते, म्हणून मग माझी अजिबात इच्छा होत नव्हती. म्हटलं आपण बाल्कनीतच करूया. आणि माझ्या या बाल्कनीत ना अगदी सकाळपासून ऊन असतं, तुम्ही बघू शकता. मी पाट जरा तिकडे ठेवलेला होता, पण नंतर थोडा इकडे सरकवला, कारण तिथे ऊन यायला सुरुवात झालेली होती. म्हणजे सकाळचीच वेळ होती, पण माझ्या बाल्कनीमध्ये अगदी सकाळी 7-7:30 पासून दिवसभर ऊन असतं. छान तिथे पाट मांडला, छान वस्त्र वगैरे टाकले पाटावरती, तांदूळाने स्वस्तिक वगैरे सगळं काढून घेतलं आणि त्यानंतर मग इथे गुढी तयार करायला सुरुवात केली. आणि गंमत अशी झाली की एकटीने तर काही होत नाही, म्हणून मग सोहमला बोलवलं. म्हटलं सोहम दादा मला थोडी मदत कर, कारण हे पकडायला एक जण तर लागतच होता. आणि थोडं इथे मला कन्फ्युजन होत होतं, कारण जी काडी आहे ना ज्याच्यावरती मला गुढी उभारायची होती ती म्हणजे दांडी, ती खूप छोटी होती आणि त्याच्यावरती हे वस्त्र परफेक्ट बसत नव्हतं. आणि म्हणून मग सोहमला बोलवलं. सोहम पण इथे रेडी झाला छान आणि त्यानंतर त्याने सुद्धा मला गुढी उभारण्यासाठी मस्त म्हणजे काय म्हणतात मदत केली. आणि त्यानंतर मग महेश पण आज घरी होते. घरी होते म्हणजे त्यांना सुट्टी नव्हती. आता तुम्ही म्हणणार रविवार असल्यावर सुट्टी नव्हती, तर नाही, त्यांना सुट्टी नव्हती, पण त्यांनी माझ्यासाठी मी म्हटलं म्हणून सुट्टी घेतली, कारण त्यानंतर मला बाहेर कामांना सुद्धा जायचं होतं. म्हणजे एक दोन कामं होती जी आजच्याच दिवशी करायची होती, सो त्यासाठी त्यांनी सुट्टी घेतलेली होती. आणि मग मी म्हटलं की चला सोहमलाच आज पूजेला मी म्हणजे puja त्याच्याकडूनच करवून घेते. तर इथे बघा मी त्याला सगळं सांगत होती आणि तो सगळं करत होता. आणि जसं मी म्हणते की हे पुढची जी जनरेशन आहे ना, ते खरंच म्हणजे आपण जे केलं ना तर ते बघतील आणि पुढे ते गोष्टी लक्षात ठेवतील. आपलं बालपण जसं होतं ना तसं आताच्या मुलांचं नाही आहे. त्यांना जर आपण घरात आईने जर ह्या सगळ्या गोष्टी केली, सणावारांना सगळं काही व्यवस्थित केलं, तर आपले पुढे जाऊन आपल्या मुलांना त्या गोष्टी लक्षात राहतील की गुढीपाडवा काय असतो किंवा त्याची puja कशी केली जाते.
हा, बरोबर.
म्हणून मुद्दामून या सगळ्या गोष्टींमध्ये ना मी सोहमला इन्व्हॉल्व करत असते आणि त्याला जसं सांगते ना तो तसं करतो सुद्धा. तर मला तरी असं वाटतं की हा आपला वारसा जो काही सणावारांचा असतो, जे काही आपण करतो, तर ते आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे आपली जिम्मेदारी असते. मुलांना आवडो नको आवडो, आता आवडत नाही असं म्हणणं सुद्धा चुकीचं आहे, कारण ती आवड निर्माण आपणच करतो. आपणच जर काही केलं नाही की आता कोण करतं किंवा असं कोण करतं, वेळ कुठे आहे, जर आपणच एका आईने किंवा वडिलांनी असं म्हणायला सुरुवात केली तर मुलांनासुद्धा त्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट राहत नाही. ते सुद्धा आपले सणवार फक्त ओके आज आहे सण, गुढीपाडवा आहे एवढ्यापुरतंच मर्यादित असतं. म्हणून या छोट्या छोट्या बेसिक गोष्टींची सवय आपण आपल्या मुलांना लावायलाच हवी.
आणि मी सांगू का, मी अहमदाबादमध्ये इतके वर्ष झाले राहते, तर इथे तरी आता माझ्या मैत्रिणींचा ग्रुप आहे, सगळे मराठी आहेत, तर खूप छान वाटतं, भेटतो वगैरे. पण इतके वर्ष झाले मी तुम्ही व्लॉगिंगमध्ये बघितलंही असेल, जसं मी मागच्या vlog मध्ये बोलली होती की बऱ्याच जणांना वाटतं की फक्त vlog पुरतं मी हे करते, तर असं अजिबात नाही आहे. मी आधीसुद्धा करायची, एकटीच होती, आजूबाजूला कोणी मराठी नव्हते, तरीसुद्धा मी माझे सणवार एवढ्याच एक्साइटमेंटने करायचे. पण हो, यावेळेला थोड्या मैत्रिणी आहेत, त्यामुळे त्याचा उत्साह थोडा आणखी वेगळा आहे. एकमेकांना भेटतो, छान मजा येते. पुढे तुम्ही vlog मध्ये बघणारच आहात. सोहमने छान puja केली, त्यानंतर माझी puja आवरून झाली. आणि इथे एक गडबड झाली होती, काठी जी लावली ना ते तांब्या लावल्यामुळे ना ती सरकून जात होती, सारखी राहत नव्हती. आणि माझ्या ते आधी लक्षात आलं नाही की ती काडी आपण आधी बांधायला पाहिजे म्हणून. नेहमी काय होतं, मी फक्त टेकवून ठेवते, त्यामुळे मग यावेळेला माझ्या लक्षात नाही राहिलं. नंतर मला नाईलाजाने ती काडी अशी बांधावी लागली, त्यामुळे जे वस्त्र आहे ना गुढीचं ते असं मोकळं दिसत नव्हतं. सर्वांनी एक एक करून puja झाली आणि ही आहे माझी आजची गुढीपाडव्याची puja. त्यानंतर झाल्यानंतर लगेच स्वयंपाकाची म्हणजे अर्ध प्रिपरेशन मी सकाळीच करून घेतलेलं होतं गुढी उभारायच्या आधीच. त्यानंतर मग इथे आता मी लगेच नैवेद्य तयार केला, एक देवासमोर ठेवला, एक इथे मी गुढीसमोर ठेवलेला आहे. आज जेवणामध्ये मस्त भरीत पुरी, श्रीखंड, वडे, भजे, पापड सगळा बेत केलेला होता मस्त. आणि त्यानंतर मग गुढीला लगेच नैवेद्य दाखवला, देवासमोर ताट ठेवलं, मग गुढीला नैवेद्य दाखवला. आणि त्यानंतर आमच्या घरामध्ये म्हणजे वास्तुदेव देवता जिथे आहे, वास्तुपुरुष आम्ही जिथे गाडलेला आहे आग्नेय दिशेला, तर त्या दिशेला सुद्धा मी एक नैवेद्य दाखवला. जेव्हा केव्हा मी देवाला नैवेद्य दाखवते स्पेशल दिवशी, त्या दिवशी इथे सुद्धा दाखवते आणि ते खूप चांगलं असतं असं आमचे जेव्हा आम्ही puja केली होती तर त्या गुरुजींनी आम्हाला सांगितलं होतं, म्हणून मग मी नेहमी ते फॉलो करते.
आला अजून विचार.
नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
तुम्ही सुखात राहू दे.
अहो साहेब, गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
हम्म. हो हो, तुला पण.
आजींना.
चांगलं शिक बापा, नाव काढ चांगलं.
कार्टून बोलतात का ते?
कार्टून सारखा जपानी.
सुखी राहा, सुखी राहा, चांगल्या मार्कांनी पास हो.
हं.
काय म्हणणार माझ्या व्ह्युअर्सला?
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हे नवीन वर्ष भरभराटीचं, समाधानाचं आणि समृद्धीचं जावं.
सर्वांना, मला पण.
सर्वांना, तुला.
<laughs> आई, तुम्ही काय म्हणणार माझ्या व्ह्युअर्सला?
काय सांगू तुला आता?
शुभेच्छा द्या गुढीपाडव्याच्या.
हे नवीन वर्ष तुला भरभराटीचं, समृद्धीचं जावं.
तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या आमच्या फॅमिलीतर्फे खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीने आणि भरभराटीचं जाऊ द्यात आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. सो अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते. सो आतापर्यंतचा vlog तुम्ही बघितलाच की पटापट पटापट आवरणं चालू आहे, कारण मलाही जायचं आहे माझ्या मैत्रिणींकडे. सो स्वयंपाकाची तयारी इथे सुरू आहे. मस्त भरीत पुरीचा बेत आहे. गावाकडून वांगी आणलेली होती, सो म्हटलं की भरीत करूया. पुरी, भजे वगैरे सगळं माझं तळण चालू आहे. सो त्याच्यामुळे थोडा माझा लुक आता मेच झालेला आहे आणि थोडा इश्यू होतोय याचा. ओके, सो स्वयंपाक चालू आहे. नैवेद्य वगैरे दाखवला गुढीला पण आणि देवाला पण. आणि आता मी पटापट मस्त स्वयंपाक बनवून घेते पटापट आणि बाकीच्यांना जेवणाला देते. सो असं आहे. तुम्ही कुठेही जाऊ नका, आजच्या व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि आजचा vlog आवडला तर लाईक करायला विसरू नका.
आणि
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्या माझ्या व्ह्युअर्सला.
अरे बोल ना मग.
गुढीपाडव्याच्या शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हे
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
ए, गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्या.
तुम्हाला पण गुढीपाडव्याची शुभेच्छा.
नवीन वर्षाची हार्दिक
तुम्ही आणलं असतं सगळ्यांच्या हसबंडला, तेवढंच थोडंसं घे झालं असतं रे 10 मिनिटं.
क्युटी क्युटी समृद्धी, ये जवळ ये, इकडे ये. हा, काय म्हणणार?
काय बोलू?
माझ्या व्ह्युअर्ससाठी.
नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे वर्ष सुखाचं, मी स्वतः समृद्धी आहे, समृद्धीचं जावो, आनंदाचं, भरभराटीचं जावो. प्लस प्रीतीचं चॅनल आहे, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
झालं, ऍड झाली, प्रमोशन झालं. आमची रिवा आणि श्रीनीत, हॅपी गुढीपाडवा म्हण तुझ्या भाषेत.
गुढीपाडवा.
रिवा, रिवा कशी बघते?
उसको पता है.
कॅमेऱ्यामध्ये अजून
लगेच ती बघ कशी पोज देते, पोज कशी देते.
रिवा?
हो.
रिवा कशी होते? रिवा इकडे बघ, हे बघ इथे बघ.
बघ. हा हा, बघितलं हा.
चिकू कुठे आहे? हो, चिकू कुठे आहे?
चिकू आठवतं तिला?
चिकूचं नाव घेतलं ती बघ कशी करते लगेच.
चिकू, चिकूची आठवण येते तुला? हा, हो हो बाई.
तर चला, इथे मी म्हणजे आम्ही सगळ्या मैत्रिणी समृद्धीकडे आलेलो होतो. काही काही आलेल्या पण नाही, ज्यांना जमलं ते आम्ही सगळ्या समृद्धीकडे आलो आणि छान असा छोटासा हळदी कुंकवाचा आम्ही कार्यक्रम केलेला. आणि हीच मी मजा तुम्हाला सांगत होती की सणाच्या दिवशी जेव्हा आम्ही अशी नटून थटून सगळ्या भेटतो ना, खरंच आमचा उत्साह डबल होतो. आणि प्रत्येक जणीचं म्हणणं तेच आहे की इतके वर्ष आपण सगळे सण साजरे केले, पण यावर्षी जी मज्जा आहे ना ती काही वेगळीच आहे. तो उत्साह काही वेगळाच आहे, कारण प्रत्येकीचं आता स्वतःचं घर झालेलं आहे आणि प्रत्येक या घरातला आता प्रत्येक सणवार आम्ही असेच सेलिब्रेट करणार आहोत, असेच भेटणार आहोत आणि अशीच मज्जा करणार आहोत. आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी एकापेक्षा एक सुंदर दिसत होत्या आज. ही बघा, ही आमची समूह किती गोड दिसते ना. आणि ही सगळ्या गोष्टींमध्ये एक्साइट असते बरं का, कुठलीही गोष्ट असू द्या तिला म्हणजे खूप एक्साइटमेंट असते आमची. तर अशा पद्धतीने आम्ही छान असा गुढीपाडवा सगळ्यांनी भेटलो आणि छान सेलिब्रेट केला. आणि ही आमची छोटीशी देवश्री,
आमची क्युटी बघा,
आमची क्युटी. इकडे उभी राहा, मी तुला दाखवते. इथे उभी राहा. छान कशी दिसते आमची देऊ, कशी दिसते?
थकल्यासारखी का वाटते? झोप आली तुला आता?
अरे नाही, ती थोडंसं किती क्यूट दिसते, कशी दिसते, मस्त छान छान. हो की नाही मेघना काकू?
खूपच छान दिसते, गोड गोड दिसते माझी.
हो, एकदम छान दिसते, सगळ्यात भारी, एक नंबर.
सगळ्यात भारी. बघा आमच्या देऊचा छान असा लुक, मस्त नऊवारी लुक
ट्विंकलिंग आईज आहे तिची, एकदम अशी चमक असते ना डोळ्यात.
पण ती तिच्या पहिल्यापेक्षा कमी झाली.
आहे. हो ना? म्हण हॅपी गुढीपाडवा, म्हण म्हण
पण ती काळी पडली आहे बघ, गोरी होती एकदम.
इकडचं पाणी ग.
हॅपी गुढीपाडवा. कशी क्युटी क्युटी आहे. हो ना?
खरेखर
काय झालं आज बोलत नाहीये शाय? काय झालं एवढी
देव
कालही
शांत शांत
हा
काढू शकली
बसली?
मिस्टर आहे.
असती काल.
तर मी आता निघाली आहे बाहेर, सो त्याच्यामुळे मी चेंज केलेलं आहे, कारण मला आज खूप आता बाहेर जाऊन भरपूर कामं आहेत. तर आम्ही प्लॅन केलेलं होतं की दुपारपर्यंत सगळं आवरल्यानंतर मग दुपारून जाऊया. तर मैत्रिणींकडून आली, समृद्धीकडे haldikunku होतं, सो तिच्याकडे गेलो, सगळ्या मैत्रिणी जमल्या. त्याच्यानंतर गार्डनमध्ये थोडंसं फोटो सेशन वगैरे केलं. आणि गुढीपाडव्याच्या ना खूप सारं म्हणजे होते आमचे प्लॅन्स, पण वेळेवरती नाही ते झालं. म्हटलं नेक्स्ट इयर काहीतरी आणखी छान आपण प्लॅन करूया, कारण बऱ्याच वेळेला आपण जे प्लॅन करतो ते सक्सेस पण होत नाही. तसंच झालं यावेळेला, कारण वेळ नव्हता आमच्याकडे, सो त्यामुळे तर म्हटलं ठीक आहे नेक्स्ट इयर आणखी काहीतरी छान करू. पण यावर्षीचा पाडवा माझा गुढीपाडवा खूप मस्त झालेला आहे, कारण नवीन घर आहे, नवीन घरामध्ये माझा पहिलाच हा गुढीपाडवा होता आणि त्याबरोबर छान अशा नवीन सगळ्या मैत्रिणी. तर नेहमी काय व्हायचं की गुढीपाडवा म्हटला म्हणजे कुठलाही सण म्हटला तर फक्त घरापुरतंच मर्यादित असायचं, पण आता तसं नसतं. आम्ही प्रत्येक फेस्टिवल म्हणजे घरात तर सेलिब्रेट करतो, पण असंही आम्ही भेटतो, तर म्हणजे सगळ्यांनाच खूप आनंद होतो आम्हाला. म्हणजे सगळ्यांचं तेच म्हणणं असतं की आत्ता आपले कुठे सणवार सुरू झाले असं वाटतं, कारण आतापर्यंत मराठी कोणी नव्हतं, त्याच्यामुळे एकटं एकटंच असं वाटायचं. प्रत्येकजण आपलं घरातलं आवरलं की झालं, सण पण सणासारखे वाटायचे नाही, पण आत्ता तसं नाही आहे. सो मस्त झाला आजचा दिवस आणि नवीन घरातील पहिला गुढीपाडवा होता तर तेही खूप छान झालं.
सो चला, मला आता जायचं आहे बाहेर, तर आजचा vlog मी इथेच एंड करते. आणि आजचा vlog तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि हो, कमेंटसुद्धा नक्कीच करा. त्याचबरोबर माझ्या आधीचे व्हिडिओजसुद्धा नक्की बघा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा पहिल्यांदा माझा ब्लॉग तुम्ही बघत असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर भेटूया एका नेक्स्ट vlog मध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.